एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देत मराठा आंदोलकांनी मुंबईत एंट्री केली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच सातारा आणि औंध संस्थानाच्या गॅझेटची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबईत आझाद मैदानात आमरण उपोषण केलं होतं. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठे मुंबईत दाखल झाले होते. त्यांच्या या उपोषणाला वेगळं वळण लागू नये म्हणून सरकारने मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी मान्यता देत उपोषणावर तोडगा काढला होता. त्यामुळे ज्यांच्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये नोंदी सापडतील अशा मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. परंतु सरकारने जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या, पण या हैदराबाद गॅझेटियरची कार्यपद्धती कशी चालणार आहे असा प्रश्न सर्वसामान्यांना उपस्थित झाला होता. त्याचबरोबर हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण कसं मिळणार आणि हे हैदराबाद गॅझेटियर नेमकं आहे तरी काय, याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. आता सर्वप्रथम आपण हैदराबाद गॅझेटियर म्हणजे काय ते समजून घेऊयात. स्वातंत्र्य उत्तर काळात मराठवाडा हे हैदराबाद संस्थानाच्या आधिपत्याखाली होता. त्यावेळी मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात लोक शेतीवर अवलंबून होते. यात मराठा समाज पण मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळे मराठवाड्यात शेतकऱ्यांचा मोठा समुदाय होता, परंतु त्यांना आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या मागास मानले जायचे. त्यांचा सामाजिक दर्जा सुधारावा म्हणून निजाम सरकारने शेती करणाऱ्या आणि शेतीवर अवलंबून असणाऱ्या मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकरीमध्ये आरक्षण देण्याचा आदेश जारी केला. हा निर्णय अधिकृत राजपत्रात अधिकृतपणे नोंदवण्यात आला होता. हेच नंतर हैदराबाद गॅझेट म्हणून ओळखले जाऊ लागले. हैदराबाद गॅझेटमध्ये 1918च्या कालखंडात कार्यरत असलेले तत्कालीन हैदराबादच्या निजामाने जाहीर केलेल्या आदेशाचा उल्लेख आहे. हैदराबाद संस्थानाच्या प्रदेशातील लोकसंख्या, जाती, समुदाय, व्यवसाय, शेती इत्यादीशी संबंधित सर्वच नोंदी हैदराबाद गॅझेटचा भाग होता आणि या आधारेच आता मराठवाड्यातील मराठा समुदाय हैदराबाद गॅझेटनुसार त्यांचा कुणबी दर्जा परत मागत आहेत. मराठा समाजाला जर कुणबी दर्जा मिळाला तर मराठा समाज मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो. 1901 साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेच्या प्रतीमध्ये त्या काळी मराठवाड्यात 36% मराठा कुणबी होते अशी नोंद सापडते. उत्तराखंड राज्यातील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकॅडमीमध्ये ही प्रत उपलब्ध असल्याची चर्चा देखील झाली होती. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय Kunbi Maratha समुदायाची लोकसंख्या नमूद करण्यात आलेली आहे. हैदराबाद गॅझेट प्रमाणे इतर प्रदेशांच्या ऐतिहासिक नोंदी देखील आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सातारा गॅझेटचं नाव घेतलं जातं. सातारा गॅझेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील मराठ्यांशी संबंधित नोंदी आहेत, तर औंध आणि Bombay Gazette सुद्धा आहे. त्यामध्ये सुद्धा काही महत्वाच्या नोंदी आढळून आल्या आहेत. परंतु हैदराबाद आणि सातारा गॅझेट मधील नोंदीच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत अशी मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी होती आणि ती मागणी मान्य करत सरकारने जरांगे पाटलांना उपोषण सोडायला सांगितलं होतं. परंतु प्रत्यक्षात हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी कशी होणार याबाबत संभ्रम निर्माण केला जात आहे.
त्यामुळे हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी सरकारची योजना काय असणार आहे ते सुद्धा समजून घेऊयात. जेव्हा एखाद्या अर्जदाराला Kunbi Maratha कुणबी किंवा Kunbi Maratha जात प्रमाणपत्र हवे असेल तर त्याला सर्वप्रथम तालुकास्तरीय समितीकडे अर्ज सादर करावा लागेल. त्या अर्जासोबत अर्जदाराला काही महत्त्वाचे कागदपत्रे जोडावे लागणार आहेत. अर्जदार हा शेतकरी, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईदार आहे याचा पुरावा अर्जदाराला द्यावा लागणार आहे. जर असा पुरावा नसेल तर त्याचे पूर्वज 16 ऑक्टोबर 1967 पूर्वी मराठवाड्यातील कुणबी नोंदी असणाऱ्या गावात राहत होते असा पुरावा असणारा प्रतिज्ञापत्र सादर करावा लागणार आहे. शिवाय नातेसंबंधातील इतर व्यक्तींना आधीच कुणबी प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्यासंबंधी प्रतिज्ञापत्र सुद्धा द्यावा लागणार आहे. अर्ज दाखल झाल्यानंतर तालुकास्तरीय समिती त्या अर्जाची पडताळणी करेल. पण फक्त कार्यालयीन पडताळणी करून निर्णय घेतला जाणार आहे का? तर नाही. तर अर्ज चौकशीसाठी गाव पातळीवर समितीकडे पाठवला जाईल. सरकारने गाव पातळीवर अर्जाची पडताळणी करण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. या समितीमध्ये 3 सदस्य असणार आहेत, ज्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असणार आहे. या समित्या अर्जदारांच्या गावात जाऊन चौकशी करतील आणि अर्जदारांची पडताळणी पूर्ण करतील. चौकशी करताना गावातील ज्येष्ठ नागरिक, वयस्कर लोक आणि पोलीस पाटील यांच्याकडे विचारपूस केली जाणार आहे. म्हणजेच गावकऱ्याच्या साक्षीने अर्जदार खरंच कुणबी समाजातील आहे का याची पडताळणी होणार आहे. अर्जदाराची पडताळणी पूर्ण झाली तर स्थानिक समिती एक अहवाल तयार करून तो अहवाल तालुकास्तरीय समितीकडे सादर करणार आहे आणि नंतर तालुकास्तरीय समिती त्या अहवालाचा बारकाईने अभ्यास करून सर्व पुरावे योग्य असतील आणि अहवाल सकारात्मक असेल तर समिती त्या अर्जावर शिफारस करेल आणि अर्जदाराला कुणबीमध्ये समाविष्ट केलं जाईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Times Of Maharashtra.